नमस्कार मित्रांनो, आज आपण मायक्रोन्यूट्रन्सबद्दल माहिती घेणार आहोत. झाडांच्या वाढीसाठी मायक्रोन्यूट्रन्सची खूप गरज असते. त्यासाठी आपण काही मायक्रोन्यूट्रन्स देणार आहोत झाडांना वाढीसाठी, फुटवा निघण्यासाठी. तर त्यामध्ये आपण देणार आहोत हे आहे micronutrients: iron, magnesium, zinc, copper, boron. हे झाडांची वाढ चांगली करतं. त्याबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढतं ते. याचं प्रमाण आहे एकरी दोन किलो. तर आपली बाग जी असते, आंबा बाग किंवा फळबागमधलं अंतर भरपूर असल्याकारणाने एकरी एक किलो जरी सोडलं तरी चालून जातं. आपण आता स सध्या डोस जो देणार आहोत तो एकरी एक किलोचाच देणार आहोत. त्याबरोबर आपण एन पी के पण सोडणार आहोत. एक दोन किलोचा डोस हा पण देणार आहोत. म्हणजे दोन एकराला दोन किलो हे आणि दोन किलो ते. बघूया पुढं, पाहूया त्याचा रिझल्ट कसा येतो. धन्यवाद.